तर शुभ सकाळ मित्रांनो आणि सकाळी सकाळी स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर मी निघालेलो आहे आता बाजरी राखायला. तर ही बाजरी मित्रांनो सकाळी सकाळी थोडीशी राखावी लागते, कारण बरेच पाखरं येतात बाजरी खाण्यासाठी. त्याच्यामुळे सकाळी सकाळी आपल्याला बाजरी थोडा वेळ राखायला का होईना पण यावं लागतं. तेव्हा मी आता आलेलो आहे बाजरीकडे. आणि मित्रांनो पहा, इथे आपण एक बंगला बनवलेला आहे बाजरी राखण्यासाठी. तर पहा, एवढा मोठा बंगला बनवलेला आहे. तर येथे जाऊन आपल्याला बाजरी राखायची आहे. तर चला आपण आता जाऊ आपल्या बंगल्यावरती. तर पहा, हा आपला जिना आहे. तर या जिन्याने आपल्याला आता वर जायचं आहे. मित्रांनो, इथून थोडा हळूच आपल्याला जपून चढावं लागतं, कारण आपला जिना थोडा बारीक बनवलेला आहे. तर पहा, हा आहे मित्रांनो आपला बंगला. तर येथून मित्रांनो आता बाजरी राखावी लागेल आपल्याला. तर पहा, असा मी येथे एकदम झटपट असा हा बंगला बनवलेला आहे. तर येथून आता आपण आलेलो आहे वर. आणि येथे सुद्धा मित्रांनो एक बाजरी राखण्यासाठी मी एक जुगाड बनवलेला आहे. तर मित्रांनो, येथे बसूनच सगळे पाखरं हे मी हुसकत असतो. तर पहा, त्यासाठी येथे एक तार बांधलेली आहे आणि या ताराला मित्रांनो पुढे सुद्धा एक तार बांधलेली आहे. तर तिकडे तुम्ही पाहू शकता, आपण ज्या बिसलरीमध्ये पाणी पितो तर ते बिसलऱ्या तुम्हाला तिकडे पुढे दिसत असतील. तर त्या बिसलऱ्या मी ताराला बांधलेले आहेत. आणि मित्रांनो, या बिसलरीमध्ये मी एक खडा टाकलेला आहे आणि ते ताराला बांधलेले आहे. तर आपण आता इथून जर ओढलं तर पहा मित्रांनो, आपल्याला त्या बिसलऱ्यांचा आवाज येतो. मित्रांनो, बिसलऱ्यांचा आवाज आल्यानंतर हे पाखरंसुद्धा उडून जातात. तर मित्रांनो, हे एकदम सोपी पद्धत आहे आपल्याला पाखरं हुसकावण्यासाठी. तर पहा, सगळे बाजरीमध्ये मी बाटल्या बांधलेल्या आहेत आणि आपल्याला पाखरं जर आले असतील तर लगेच आपल्याला अशी तार वाढायचे, तर लगेच बाटल्यांचा आवाज येतो. तर पहा मित्रांनो, लगेच असा बाटल्यांचा आवाज येतो आणि बाटल्यांचा आवाज आला की लगेच हे सगळे पाखरं उडून जातात. तर अशा प्रकारे मित्रांनो हा जुगाड मी पाखरं राखण्यासाठी बनवलेला आहे आणि तोही मित्रांनो एकदम झिरो खर्चामध्ये. तर आपल्याला फक्त बिसलरी घ्यायची आहे आणि बिसलरीमध्ये एक असा छोटासा असा खडा टाकायचा आहे आणि तो ह्या ताराला असा आपल्याला फिट बांधून टाकायचा आहे ती बिसलरी. आणि ही बिसलरी ताराला बांधल्यानंतर मी इथे अशी संपूर्ण बाजरीमध्ये ही तार वढून घेतलेली आहे आणि आपल्याला आणि मित्रांनो, अशा प्रकारे एकदम सोपी पद्धत आहे आपल्याला पाखरं हुसकावण्यासाठी. तर चला मी तुम्हाला जवळून पण दाखवतो की ही बिसलरी कशी मी बांधलेली आहे तारेला. तर चला आपण आता लगेच तिकडे पुढे जाऊ. तर ह्या बिसलरी मी जिथून बांधलेल्या आहे तर तेथे जाऊन तुम्हाला दाखवणार आहे. तर इकडे कडेला बांधलेले आहे. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे, आपण जेथे हे तार बांधलेले आहे तर तेथे मी आता आलेलो आहे. तर पहा, येथे मी हे तार बांधून टाकलेले आहे. तर पहा मित्रांनो, येथे मी आता हे तार बांधून टाकलेले आहे. आणि येथून मित्रांनो पाहू शकता तुम्हाला बाटल्यांची अशी एकदम अशी रांग दिसेल. तर बऱ्याच बाटल्या मी येथे बांधलेले आहेत. तर पहा, येथे हे बाबळीचं खोड आहे, तर याला मी हे तार फिट्ट बांधून घेतलेले आहे. आणि जेथून बाजरीची सुरुवात होते तर तेथून बाटल्या बांधलेल्या आहेत. तर पहा, आपला पाखरे राखण्याचा बंगला तेथे आहे आणि इथून आपली ही बाटल्यांची लाईन आपण पाहू शकता. तर त्या कडेपर्यंत अशाच मी बाटल्या बांधलेल्या आहेत. आणि मित्रांनो, येथून सुद्धा आपल्याला बाटल्या वाजवता येतात. तर पहा, खूप मोठा आवाज येतो आणि एवढा मोठा आवाज आल्यानंतर वाघ सुद्धा मित्रांनो पळून जायला असा मोठा आवाज येतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, हा खूप एकदम सोपा आणि साधा उपाय आहे आपली बाजरी राखण्यासाठी. तर तेही एका जागेवरूनच आपल्याला हे सगळे पाखरं हुसकवता येतात. तर पहा मित्रांनो, मी तुम्हाला हा जुगाड आता अगदी जवळून दाखवतो. तर पहा, येथे आपण पहिली बाटली बांधलेली आहे आणि यामध्ये मित्रांनो एकदम असा बारीक साईजचा खडा टाकलेला आहे. तर पहा, अशा प्रकारे तारेला आपण ही बॉटल बांधलेली आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा आजचा पाखरा राखण्याचा आमचा जुगाड, नक्कीच कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला पुन्हा भेटूयाचे एका नवीन व्हिडिओमध्ये.